आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar महानगरपालिकेच्या नवनियुक्त IAS आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी महानगरपालिकेत हजर झाल्या झाल्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. पहिल्याच दिवशी त्यांनी शहरात MMRDAद्वारे सुरू असलेल्या 7 रस्त्यांची पाहणी करून रस्त्यांची कामे जलद गतीने होण्याकरिता सदर कामाच्या भौतिक प्रगतीची दैनंदिन पाहणी करण्याचे आदेश पालिका अधिकाऱ्यांना देऊन संबंधित रस्त्याच्या ठेकेदारांसह अधिकाऱ्यांची उमपा मुख्यालयात संयुक्त बैठक बोलावली आहे. VTC ground येथील बाळासाहेब ठाकरे मेमोरियल क्रीडा संकुल या प्रकल्पाचे काम बंद असल्याने संबंधित ठेकेदारास नोटीस देण्यास सांगितले. तसेच पालिकेतील सहाय्यक आयुक्तांनी वाहतूक पोलिसांशी संपर्क साधून रस्त्यावर अनधिकृतरित्या उभ्या करण्यात आलेल्या वाहनांवर, अनधिकृत फेरीवाल्यांवर त्वरित कारवाई करावी, तसेच कारवाईमध्ये सातत्य ठेवावे असे आदेश दिले. आयुक्त मनीषा आव्हाळे पालिकेत रुजू झाल्या झाल्या ॲक्शन मोडमध्ये आल्याने पालिकेतील सुस्त आणि कामचुकार अधिकाऱ्यांचे आता धाबेदन आणले आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.